दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज चोवीस मे रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर उन्हाळ्यामध्ये उजनी अपडेट आपण देतोय कारण बदलत्या हवामानाचा परिणाम आणि गेल्या आठवड्याभरापासून संपूर्ण महाराष्ट्रभर असलेल्या पावसाच्या हजेचा परिणाम हा उजनी धरणाच्या अवकेवरती होतोय. काल उजनी धरण थोडंफार वाढलं होतं, मात्र आजची टक्केवारी जर पाहायला गेली तर उजनी धरणामध्ये मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. कालची उजनी धरणाची टक्केवारी पाहायला गेली तर कालची उजनीची टक्केवारी ही वजा एकवीस पॉईंट त्रेचाळीस इतकी होती. मात्र दोन दिवसापासून उजनी धरणाने पाणलोट क्षेत्रामध्ये जे काही पावसानं हजेरी लावली आहे त्याचा चांगला परिणाम उजनी धरणावरती झाला आहे, उजनी धरणाच्या अवकेवरती झाला आहे. आणि आजची जर टक्केवारी पाहायला गेली तर आज सकाळी सहा वाजताची उजनी धरणाची टक्केवारी ही वजा एकोणीस पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकी होती, म्हणजे जवळपास दोन टक्के वाढ ही उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये झाली आहे. दर्शक हो, उन्हाळ्यामध्ये उजनी धरणाची टक्केवारी वाढण्याची ही बहुतांशतः पहिलीच वेळ असावी. उजनी धरणावरतीचा पाऊस जर पहिला तर काल उजनी धरणावरती जवळपास चव्वेचाळीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. आणि उजनी धरणाचा पाणीसाठा बघायला गेलं तर आजचे उजनी स धरणाचा पाणीसाठा हा वजा दहा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा आजचा आहे. उजनी धरणातून जे काही पाणी सोडलं जाते त्यामध्ये बोगद्यातून हे दोनशे क्युसेक्स पाणी सोडलं जाते आणि मुख्य कॅनलमधून पाचशे क्युसेक्स पाणी इतकं सोडलं जाते. या बदलत्या हवामानाचा परिणाम पाहिलाच तर जे काही बाष्पीभवन आहे त्या बाष्पीभवनाचा वेगसुद्धा थोडंफार कमी झाला दिसून येतोय. एकंदरीतच ऐन उन्हाळ्यामध्ये उजनी धरणानं चांगली आवक आल्यानं, उजनी धरण वाढ लागल्यानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मात्र समाधान व्यक्त होत आहे.